कुठल्या पद्धतीने जेवल्यामुळे वजन कमी व्हायला मदत मिळते? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. आपल्याकडे तीन पद्धती सध्या जेवण घेण्याच्या आहेत. पहिलं म्हणजे उभं राहून हातात डिश घेऊन जेवणं, दुसरं म्हणजे टेबलवर ताट ठेवून डिश ठेवून खुर्चीवर बसून जेवणं आणि तिसरी आपली पूर्वापार चालत आलेली पद्धत म्हणजे मांडीवर मांडी घालून बसणं जमिनीवर आणि जेवणं. यामधल्या वरच्या त्या दोन पद्धती आहेत, त्याच्यामुळे नुकसान तर काही होत नाही, पण आपण जेव्हा मांडी घालून जमिनीवर बसतो तेव्हा आपल्याला फायदे मात्र जास्त होतात. कसे? तर सुखासनाची ही जी पोझिशन आहे म्हणजे मांडी घालून बसणं, ईज वाटणं, त्यामध्ये आपल्या पाठीचा कणा ताठ राहतो. याचबरोबर मांडी घातलेली असल्यामुळे पायांची हालचाल होत नाही आणि रक्तपुरवठा सगळा जास्त पचनसंस्थेकडे जातो. व्हेगस नर्व जी आपल्या पचनसंस्थेच्या सगळ्या संवेदना मेंदूकडे नेते आणि मेंदूचे आदेश पचनसंस्थेला देते, ती व्हेगस नर्व जेव्हा आपण मांडी घालून बसतो तेव्हा चांगली ॲक्टिवेट होते आणि त्यामुळं तोंडातल्या घासामध्ये लाळ मिसळण्यापासून ते अन्न व्यवस्थित अन्ननलिकेतून जठरात जाणं, छोट्या आतड्यात जाणं, मोठ्या आतड्यात जाणं, या सगळ्या क्रिया चांगल्या होतातच. याचबरोबर जे पाचक रस, डायजेस्टिव्ह ज्युसेस आणि एन्झाईम्स वेळच्या वेळी व्यवस्थित स्त्रवण्याचं काम ही वेगस नर्व करते आणि बसलेल्या स्थितीमध्ये ती जास्त ॲक्टिवेट होते असं अभ्यासाअंती आढळलेलं आहे. त्यामुळे आपलं पचन चांगलं होतं आणि परिणामी पचन चांगलं होण्याच्या या गोष्टीनंतर आपलं वजनसुद्धा नियंत्रित व्हायला मदत होते. याचबरोबर जेव्हा आपण जमिनीवर बसून जेवतो तेव्हा आपलं सगळं लक्ष जेवणाकडे जास्त असतं आणि आपल्याला जो पोट भरण्याचा संदेश आहे तो मांडी घालून बसल्यामुळे लवकर मिळतो आणि आपण ओव्हर इटिंग करत नाही. यामुळे तुम्ही मांडी घालून बसा आणि जेव्हा समजा ते शक्य नसेल तर तुम्ही डायनिंग टेबलवर बसलेले असताना खुर्चीवर जरी मांडी घालून बसलात तरी चालण्यासारखं आहे. किमान दिवसातून एक जेवण तरी तुम्ही मांडी घालून केलं पाहिजे आणि त्यामुळे तुम्हाला खूप चांगला फायदा मिळणार आहे. या आणि अशाच टिप्ससाठी मला फॉलो करत राहा डॉक्टर प्रिया Sneh Clinic या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.